Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. स्त्रियांचं आयुष्य शेकडो वर्ष चूल आणि मूल यापुरतंच मर्यादित होतं. आधुनिक काळात जुनाट विचारांचे सर्व उंबरठे ओलांडून मुलींनाही समानतेचं शिक्षण दिलं जात आहे. आज प्रत्येक क्षेत्रात मुलीसुद्धा अग्रेसर आहेत. ग्रामीण भागातल्या गरजू मुलींना शिक्षण मिळावं आणि त्यांचं भविष्य सशक्त व्हावं यासाठी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि विजयभूमी युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून कन्याथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कन्याथॉन स्पर्धेत सहभाग घेत डोनेशनच्या माध्यमातून जमा झालेली रक्कम ही एकत्रित केली जाते आणि त्यातून गरजू मुलींच्या शिक्षणाचा सर्व खर्च केला जातो. म्हणूनच ही फक्त मॅरेथॉन नसून समाज परिवर्तनाची चळवळ आहे असं म्हटलं तरी चालेल. स्त्रियांच्या शिक्षणाविषयी जनजागृती व्हावी, मुलींना शिक्षणाच्या चांगल्या संधी मिळाव्यात यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या दूरदृष्टीतून ही संकल्पना निर्माण झाली. हजारो विद्यार्थी आणि खेळाडू या स्पर्धेत सहभागी होऊन सेव्ह the girl child असा संदेश देतात. 2 मार्चला सकाळी 6 वाजता शिवतीर्थ पोसरी इथून या स्पर्धेची सुरुवात होणार आहे. सहभागी व्हा, धावा आणि शिक्षणासाठी योगदान द्या असं आवाहन आमदार महेंद्र थोरवे यांनी सर्वांना केलेलं आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.